नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? तर आज आम्हाला मॉर्निंगला बनवायचा होता ढोकळा. तर आम्ही ढोकळ्याचं बॅटर वगैरे तयार केलं, मस्त छान असा ढोकळा वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर बाहेर खूप मस्त असा पाऊस पडत होता, तर खूप छान असं खूप सुंदर असं वातावरण होतं. मग दुपारी माझे पप्पा आणि माझ्या बहिणीने मस्त गरम गरम भज्या वगैरे केल्या, त्या खाल्ल्या मस्त बाहेर पावसाचा आनंद घेत घेत. परत दुपारी आम्हाला करमत नव्हतं, त्याच्यामुळे मी, माझे पप्पा, माझी बहीण आणि स्नेहल आम्ही लुडो खेळायला बसलो. मग आम्ही चौघांनी भरपूर वेळ लुडो वगैरे खेळलो. त्याच्यानंतर परत बाहेर गेलो. बाहेर तरी पाऊसच जात नव्हता. मग म्हटलं पावसात काय करावं काय करावं, त्याच्यामुळे मस्त शेतातून मका आणला, मका वगैरे भाजला, मका वगैरे खाल्ला. त्याच्यानंतर उद्या होता बैलपोळा, तर त्याच्यामुळे पप्पांनी सगळं सामान वगैरे आणलं होतं बैलांसाठी, ते वगैरे बघितलं, त्यांचे मस्त फोटो वगैरे काढलं. बैलपोळ्याची मस्त तयारी वगैरे चालू होती. त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणासाठी मी आणि स्नेहल माझ्या काकूंकडे गेलो. मग तिथं जेवणाची तयारी वगैरे केली. त्याच्यानंतर माझ्या काका बोलले, आणा मी लाटतो पोळी. मग काकांनी पोळी वगैरे लाटायला ट्राय केली. काकांनी पोळी खूप छान असं मस्त छान असा प्रयत्न करत होते. तर असा गेला माझा आजचा दिवस. Thank you.